श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक तीन जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरूंची कामगिरी.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरूची कामगिरी. सद्गुरूंची कामगिरी कोणती? आरशावर धूळ पडलेली असते ती बाजूला सारायला सद्गुरू सांगतात. आपले चुकते कुठे ते सद्गुरू सांगतात. सद्गुरू आपल्याला मार्गाला लावतात. स्वप्नामध्ये तलावात पडला आणि ओरडू लागला, तोच जागा झाल्यावर ओरडायचा थांबला. सद्गुरू जागे करण्याचे काम करतात. मला करायचेच काही उरले नाही असे ज्याने म्हटले त्याने सद्गुरू खरोखर केला असे म्हणावे. एखादा सुखवस्तू गृहस्थ मी स्वस्थ आहे असे म्हणतो, पण ते काही खरे नाही. मन जोवर गिरक्या मारते तोपर्यंत तो स्वस्थ आहे असे नाही म्हणता येणार. शिष्याच्या भावनाच गुरुला गुरुपद देतात. जो शरण जातो त्याचा कार्यभार सद्गुरू उचलतो. ज्याची दृष्टी रामरूप झाली तो खरा गुरु. जे चिरकाल टिकते ते गुरुपद समजावे. खरोखर सद्गुरू म्हणजे मूर्तिमंत नामच होय. गुरुने सांगितलेले अक्षरशः पाळणे हेच खरे साधन. संत कुणालाही देहाने कायमचे लाभले नाहीत. संतांना भगवंताचा जो ध्यास असतो तो महत्वाचा आहे. पुष्कळांना संतांची गाठ पडते, परंतु सत्संगतीचे महत्त्व न कळल्यामुळे बहुतेकांना त्यापासून जो व्हायला पाहिजे तो फायदा होत नाही. आपली जी कर्तव्य ठरली आहेत ती आपण बरोबर करावीत. व्यापार थोडक्या प्रमाणात केला तर पुढे वाढतो. त्याचप्रमाणे कर्तव्य करीत गेल्याने फलाची आशा आपोआप सुटेल. आपले कर्तव्य कोणते ते सद्गुरू आपल्याला दाखवून देतात. रथ आहे खरा, पण जर त्याला सारथी म्हणजे चालवणारा नसेल तर रथ कुठेतरीच जाईल. केवळ गाडी माझी आहे म्हणून ती मालकाला चालविता येणार नाही. साधी बैलगाडी सुद्धा चालविता येणार नाही.
आपला देह मनुष्य आपल्या मनाने चालवितो आणि खड्ड्यात पडतो. सद्गुरू हे गाडीवानाचे काम करतात आणि आपल्या देहरूपी गाडीला योग्य रस्त्यावरून नेतात. आपण नेहमी भगवंताच्या अनुसंधानात मग्न असावे आणि गाडीवानावर विश्वास ठेवून निर्धास्त असावे, मग कसलाच धोका उरणार नाही. आपल्या नशिबात जेवढे मिळायचे असेल तेवढेच आपल्याला मिळणार अशी वृत्ती बनून आपले हवे पण कमी होईल. मनाची ही वृत्ती झाली की जे घडेल ते भगवंताच्या इच्छेनेच घडेल असे आपल्याला वाटू लागेल. असे वाटू लागले की समाधान चालत घरी येईल. पण हे सगळे होण्यासाठी आपल्या अंतःकरणाची शुद्धता हाच पाया आहे. संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे सद्गुरूंच्या आपल्या आयुष्यातल्या कामगिरीविषयी सांगतात. महाराज म्हणतात की आपल्या आयुष्यावर जी धूळ चढलेली असते, पुटं जमलेली असतात मायेची, प्रपंचाची, ती बाजूला करण्याचं काम हीच मुख्य करून आपल्या सद्गुरूंची कामगिरी असते. आणि तेच आपल्याला आपल्या आयुष्यात आपण कुठे चुकतो आहोत हे दाखवून देतात आणि योग्य मार्गावर मार्गस्थ करतात. आणि म्हणूनच आपण अशा सद्गुरूंना पूर्णपणे शरण जाणं आवश्यक आहे. म्हणजेच आपला संपूर्ण कार्यभार ते स्वतः उचलतात आणि मग काळजीचं कुठलंही कारण उरत नाही. म्हणूनच आपल्या सद्गुरूंनी आपल्याला जे साधन दिलेलं आहे ते अतिशय निष्ठेने आणि प्रेमाने आपण करावं आणि आपलं समाधान त्यामुळेच आपल्याला लाभू शकतं. पण बऱ्याचदा काय होतं ना की आपल्या आयुष्यात अनेकदा असे संत येतात, पण आपल्याला त्यांचं अनन्यसाधारण महत्त्व माहीत नसल्यामुळे जितका फायदा आपण त्यांचा करून घ्यायला हवा तितका तो आपल्याकडून केला जात नाही आणि आपण या मोहरूपी मायारूपी प्रपंचातच गुरफटलेले राहतो. पण म्हणूनच अशा संतांची सोबत करणं, आपल्या सद्गुरूंनी आपल्याला जे काही करायला सांगितलेलं आहे ते अतिशय निष्ठेने आणि चिकाटीने करत राहणं हेच खरं तर योग्य साधक असल्याचं लक्षण आहे. आणि आपले सद्गुरू हे एखाद्या गाडीवानाप्रमाणे असतात. रथाला जसं सारथी असण्याची गरज असते ना, तसंच. आणि आपण आपल्या गाडीवानाकडे आपली पूर्ण जी काही जबाबदारी आहे ती एकदा सोपवावी आणि आपण निश्चिंत होऊन जावं. म्हणजेच आपला प्रपंचरूपी जो रथ आहे तो योग्य मार्गाला लागेल आणि आपल्याला आपल्या भगवंताची प्राप्ती निश्चितपणे होऊ शकेल. असे सद्गुरू तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभोत आणि आपलं सर्वस्व त्यांच्या चरणी वाहून आपण आपल्या भगवंताची प्राप्ती करू शकू, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.